गोकुळाच्या रक्षणासाठी गोवर्धन पर्वत श्रीकृष्णाने घेतला आणि पुण्यनगरीच्या संरक्षणासाठी ही धुरा अण्णांच्या हाती. जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट.
आपल्या बालगंधर्व परिवाराच्या माध्यमातून दोन वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम या ठिकाणी आज होत आहेत. कलावंतांचं विमा उतरवला जातोय आणि आज विमा पॉलिसीचं वाटप आणि शालेय साहित्याचं वाटप. आणि या कार्यक्रमाला सगळेच मान्यवर, मान्य मेघराज भैया आहेत, तृप्तीताई आहेत, बाळासाहेब आहेत, इक्बालजी दरबार, आमच्या प्रियाताई आहेत, मंदार आहे, बाबा आहे, मान्य तरवडीजी आहेत, विनोद सातव, संदीपजी, आपले या बालगंधर्वच्या ऑडिटोरियमचे व्यवस्थापक, उपस्थित सर्वच कलाकार बंधू आणि भगिनी. खरं तर बालगंधर्व परिवाराच्या अनेक कार्यक्रमाला इथून मागं मी नेहमीच आलोय आणि बालगंधर्व रंगमंदिर आणि बालगंधर्व परिवार याचं एक वेगळं नातं आहे. याचा अनुभव मी ज्या वेळेला बालगंधर्वाचं पुनर्निर्माण करायला गेलो त्यावेळेला मला आला. अगदी मनमोकळेपणानं हसलात सगळे. पण ती एक भावना आहे, ते एक प्रेम होतं, त्याबद्दलची एक आपुलकी होती आणि त्यातूनच हे सगळं त्यावेळेला सगळं घडत होतं. भैयाला खरं तर मनापासून खरं खूप अभिनंदन भैयाचं केलं पाहिजे. निवेदिका ज्या पद्धतीने सांगत होत्या, मला काही शेरोशायरी येत नाही, पण त्यांचे शब्द ऐकल्यानंतर खरंच हे म्हणावं लागेल की अत्यंत समर्पक शब्दात तुम्ही भैयांची व्याख्या केली किंवा त्यांच्याबद्दल बोललाय. खूप कलाकारांच्या सोबत काम करताना एक टीम लीडर, एक कुटुंब प्रमुख म्हणून ज्यावेळेला एखादी व्यक्ती काम करते त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाबद्दल असलेलं प्रेम, आत्मीयता आणि त्यातून मग त्याच्याकडनं होत असलेलं अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचं काम हे मी अनेक वेळा पाहिलंय. चित्रपट महामंडळाचा अध्यक्ष असेल, नाट्य परिषद असेल किंबहुना बालगंधर्व परिवार असेल, एक प्रत्येक वेळेला कुठलाही विषय असेल तर कलाकार असतील, बॅकस्टेजचे कलाकार असतील, ही काम करणारी सगळी मंडळी असतील, यांच्यासाठी सातत्यानं काही ना काहीतरी एक चांगला विचार मनामध्ये भैया आणि त्याच्या सगळ्या टीममध्ये मी नेहमीच पाहिला. मला खरं आवर्जून उल्लेख या निमित्तानं कोविडच्या काळाचा भैया नक्की करायचा आहे. तुमचं अभिनंदन खरं तर कोविडसाठी खूप करेल. कोविडच्या काळामध्ये सगळं जग थांबलं.